नमस्कार. मागच्या आठवड्यात मी गावाला गेले होते, तर शेजारी जाऊबाई राहतात, त्यांना भेटायला गेले. तर त्या ज्वारीच्या भाकरीची तयारी करत होत्या. त्यांचं किचन एवढं सुंदर लावलं होतं ना, मला फार आवडलं. म्हणून म्हटलं तेही तुम्हाला दाखवावं. आणि त्यांनी ज्वारीची भाकरी एवढ्या छान पद्धतीत केली ना, ते पण तुम्हाला आज मी दाखवणार आहे. आणि ज्वारीची भाकरी खाण्याचं महत्त्व काय आहे तेही मी या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे. ही बघा माझ्या जाऊबाईंची भांडी कशी लावली, धुवून पुसून स्वच्छ करतात. एवढं चुलीचा धूर वगैरे आहे तरी पण एकाही भांड्याला काही त्यांचं आहे का बघा, एवढी ते स्वच्छ करून लावतात. भांडी व्यवस्थित लावलेली असतात. अगदी पेले, ग्लास, तांबे सगळं व्यवस्थित लावलेलं असते. पाण्याची भांडी पण रोजच्या रोज स्वच्छ करणार, रोजच्या रोज स्वच्छ धुवून भांडे सगळे भरून ठेवणार. आता माझ्या जाऊबाई ज्वारीची भाकरी करतायत. ज्वारीची भाकरी करायच्या आधी त्यांची सगळी व्यवस्थित तयारी असते. त्यांना चुलीवरच जेवण करायला आवडतं आणि त्या सगळं चुलीवरच करतात. आणि गावाला जास्त करून ज्वारीचीच भाकरी खातात, म्हणजे भाकरीच जास्त खातात. मी कधी मुंबईवरून गेले ना की माझ्या जाऊबाई पहिल्या ज्वारीची भाकरी आणि भाजी घेऊन माझ्यासाठी हजर असतात. ज्वारीची भाकरी खूप सुंदर बनवतात माझ्या जाऊबाई. ज्वारीची भाकरी खाण्याचे फायदे आपल्या शरीराला खूप आहेत. त्याच्यातून काय काय मिळतं, काय नाही मिळत ते आज आपण बघणारच आहोत. हा भाकरीचा व्हिडिओ बघत बघत आज आपण तेही ऐकणार आहोत. तर ज्वारीचीच भाकरी का खावी जेवणामध्ये? तर ज्वारीमध्ये ना कार्बोहायड्रेटचे प्रमाण जास्त असल्यामुळं शरीराला पटकन ऊर्जा मिळते. कमी खाऊनसुद्धा पोट भरल्याची जाणीव होते. ज्वारीमध्ये असणाऱ्या अमायनो ॲसिड्समधून शरीराला मुबलक प्रोटीन्स मिळतात. तसेच फायबर्स असल्याने अन्नाचे सहज पचन होते. बद्धकोष्ठतेचा त्रास असणाऱ्यांनी व्यक्तींनी ज्वारीची भाकरी खाण्याची सवय लावून घ्यावी. त्यामुळे मूळव्याधीचा त्रास त्यांना होत नाही. तसंच ज्यांना किडनी स्टोनचा त्रास आहे किंवा नक्की त्यांनी ज्वारीची भाकरी नक्की आहारात आणावी. ज्वारीतील पोषण तत्वामुळे किडनी स्टोनला आपल्याला दूर ठेवता येतं. ज्वारीमध्ये असणाऱ्या ॲनिसिन्समुळे रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी आपल्या कमी होते. तसेच ज्वारीमधील फायटोकेमिकल्समुळे हृदयरोग टाळता येतात. ज्वारीमधल्या पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि मिनरल्समुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो. भाकरीत लोह मोठ्या प्रमाणात असते. ॲनेमियाचा त्रास असणाऱ्या व्यक्तींनी ज्वारीची भाकरी खाल्ल्यास त्यांना फायदा होतो. शरीरातील लाल पेशींची वाढ होण्यास सुद्धा ज्वारीमुळे मदत होते.
आता ज्वारीची भाकरी आपण खाल्ली तर त्याचे फायदे काय काय आपल्याला मिळतात? ज्वारीत असणाऱ्या तंतुमय पदार्थामुळे पोट साफ राहते. ज्वारी आपल्या पचनाला सुलभ असल्यामुळे आजारी व्यक्तीला दूध भाकरी फायदेशीर ठरते. ज्वारीमुळे पोटाचे विकार कमी होतात. रक्तामधील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यासाठी ज्वारी फार उपयुक्त आहे. हृदय रोगासंबंधी आजारात ज्वारी अतिशय फायदेशीर ठरते. शरीरातील इन्शुलन्सची उत्पादकता कायम आणि योग्य प्रमाणात कार्यक्षम ठेवण्यासाठी तसंच मधुमेह असणाऱ्यास आणि इतरांनाही ज्वारीचा वापर अतिशय उपयुक्त ठरतो. शरीरातील अतिरिक्त चरबी, वजन कमी करण्यासाठी, कातडीचे आजार, जठरातील आम्लता कमी करण्यासाठी ज्वारी उपयोगी पडते. महिलांच्या गर्भाशयाचे आजार, प्रजोत्पादन संस्थेचे विकार असणाऱ्यांनी ज्वारी उपयोगात आणावी. ज्वारीतले काही घटक कर्करोगावर पण नियंत्रण आणतात. शौचाला साफ होण्यासाठी ज्वारी अतिशय उपयोगी आहे. काविळीच्या आजारात पचायला हलक्या अन्नाची आवश्यकता असते. त्यामुळे काविळीच्या आजारामध्ये व नंतर वर्षभर ज्वारीच्या भाकरीचं सेवन केलं तर त्याचा फायदा होतो. ज्वारी ना घरी आणली ना तर ती स्वच्छ धुवायची, कारण शेतकरी त्याच्यावर कीटकनाशकं मारतात. त्यामुळं स्वच्छ धुवून सुकवून मग ज्वारी दळून आणायची. आणि जर तुम्हाला शक्य नसेल धुणं तर निदान ओल्या फडक्याने ज्वारी स्वच्छ पुसून पंख्याखाली किंवा उन्हात सुकवून नंतर ज्वारीचं दळून आणायची आणि मग त्याच्या भाकरी करायच्या. अशा प्रकारे आपण ज्वारी खाल्ली ना तर आपल्या शरीरासाठी खूप फायदे आहेत. बघा त्यांच्या भाकरी किती छान झाल्यात माझ्या जाऊबाईंच्या. खूप सुंदर भाकरी करतात त्या, म्हणून आज मी तुम्हाला त्यांचा व्हिडिओ दाखवलेला आहे. छान भाकरी केल्यात बघा. तुम्ही पण ज्वारीची भाकरी जेवढी खाता येईल तेवढी खा आणि आपलं आरोग्य चांगलं राखा. धन्यवाद.